अंघोळ करत असताना तोंडात पाणी घेऊन अंघोळ केल्याने सर्दी, खोकला, ताप येत नाही. पाय उत्तरेस व डोके दक्षिणेला करून झोपले तर लकवा म्हणजेच पॅरालिसिसचा अटॅक येत नाही. रोज एक आंब्याचे पान खाल्ले तर मुखदुर्गंधी निघून जाते व अपचन होत नाही. रोज एक ग्लास ताक प्यायले तर हार्ट अटॅक येत नाही. स्मरणशक्तीसाठी रोज एक पेरू सलग पंधरा दिवस खावा व मुलांनाही द्यावा. वर्षातून एकदा सलग पंधरा दिवस गाजराचा रस घेतला तर कॅन्सर होत नाही. जुलाबासाठी चमचाभर मेथीचे दाणे अर्ध्या ग्लासात भिजू घालावे आणि हे दाणे कोमट पाण्यासोबत गिळून घ्यावे. रोज चार सीताफळाची पाने खावे आणि तीन किलोमीटर चालावे. पहिले एक किलोमीटर रेग्युलर म्हणजेच हात पुढे व मागे करून चालावे. यामुळे पोटावरची चरबी निघून जाते. दुसरे किलोमीटर कॅट वॉक सारखे म्हणजेच एका रेषेत पाय पडले पाहिजेत, आतड्याला पीळ पडला पाहिजे असे चालावे. यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. पोटावरची चरबी निघून जाते. स्वादुपिंड काम करू लागते व शुगरचा त्रास होत नाही. आणि तिसरे किलोमीटर आर्मी परेड सारखे चालावे. ऐकू येत नसेल तर चमचाभर कांद्याचा रस काढावा. त्यामध्ये एक थेंब मध टाकावा. हे कोमट पाण्यात घेऊन वस्त्रगाळ करावा व हे मिश्रण कानात टाकावे. याच्यानंतर कानात कापूस टाकावा. हे सलग तीन दिवस करावे किंवा सहा ते सात दिवस करावे. तुम्ही पंधरा दिवसही करू शकता.
शरीर शुद्धीसाठी वर्षातून एकदा सलग तीन दिवस काहीही न खाता पिता फक्त ताजे ताकच प्यावे. रात्री झोपताना थोडेसे पाणी चालेल. पहिल्या दिवशी काही होत नाही. संध्याकाळी थकवा जाणवायला लागतो. लूज मोशन सारखे वाटते. दुसऱ्या दिवशी फार त्रास होतो. तिसऱ्या दिवशी पूर्णपणे झोपून राहायला लागते. चौथ्या दिवसापासून आठव्या दिवसापर्यंत वरण भात खावे. या पिरियड दरम्यान हिरवी मिरची आठ दिवस खाऊ नये. नाकाचे हाड वाढले असल्यास पाच रिठा याचा तीन काप करून पाण्यात टाकावे. एक चमचा सुंठ पावडर टाकावी. हे पाणी आटवून एक कप करावे. त्यानंतर हे पाणी वस्त्रगाळ करावे. यानंतर एका काचेच्या बाटलीत भरून ठेवावे व रोज रात्री झोपताना दोन दोन थेंब नाकात आठ दिवस घालावे. मूळव्याधासाठी अर्धा लिंबू व त्याच्यात सैंधव मीठ चार ते पाच चमचे टाकावे व लोणचे चाखल्यासारखे चाखावे. यामुळे दहा मिनिटात त्रास कमी होतो. हा उपाय वर्षातून सात दिवस सकाळी व संध्याकाळी करावा. यामुळे पोट पण सुटणार नाही. वर्षातून फक्त एकदा शुद्ध संजीवनी पंधरा दिवस प्यावी. याची किंमत रुपये एक हजार दोनशे साठ आहे. यामध्ये फक्त फुलांचा व फळांचा रस आहे. हे सरबतासारखेच आहे. यामध्ये पथ्य काहीही नाही. यामुळे कितीही काम केले तरीही थकवा येत नाही. कंबरदुखी, गुडघेदुखी, बीपीचा त्रास यामुळे निघून जाईल. उष्णतेचा, मूळव्याधाचा, केस गळतीचा त्रास यामुळे निघून जातो.
एक लिंबू घेऊन त्याच्यावर खायचा सोडा टाकावा व दागिन्यांमुळे आलेल्या डागावर एक मिनिटे चोळावे व तिसऱ्या मिनिटाला धुवून टाकावे. सलग हे सात दिवस केले तर डाग पूर्णपणे निघून जातात. पाच ते सहा चमचे दूध घेऊन त्याच्यात लिंबू पिळायचा व अर्धा तास ठेवायचा. हे चेहऱ्याला लावावे. हा उपाय आठवड्यातून एकदा करावा. यामुळे त्वचेचा कलर गोल्डन होतो. तुळशीच्या पानांचा रस रात्री चेहऱ्याला लावावा व सकाळी धुवावा. यामुळे ब्युटी पार्लरला जायची गरज पडणार नाही, मेकअप करायची गरज पडणार नाही. चेहऱ्यावरचे सगळे काळे डाग निघून जातील. पोटाच्या आजारावर वावडिंग चमचाभर वाटीभर पाण्यात रात्री भिजू घालावे. सकाळी उठल्यावर कडक पाण्यात उकळवून ते गाळून घ्यावे व चमच्याने घ्यावे. कानाच्या पडद्याला भोक पडले असेल तर ऊसाचे कांडे घ्यावे, त्याला जाळात टाकून गरम करावे व चमचाभर रस घ्यावा. एक थेंब मध यामध्ये टाकावे. हे मिश्रण वस्त्रगाळ करावे व कानात टाकावे आणि त्यानंतर कानात कापूस घालावा. लहान मुलांची छाती भरते, सर्दी होते अशा वेळेस अर्धा चमचा मोहरी घेऊन चेचायची व यामध्ये एक थेंब मध घालावे. याचा फक्त एक मिनिट बाळाला वास द्यावा, यामुळे आराम पडेल. तुरटीच्या पाण्याने सलग आठ दिवस अंघोळ केल्याने म्हणजेच तीन महिन्यातून एकदा असे वर्षातून चार वेळा केले तर हात पायाला खाज येणार नाही, खरूज, नायटा, गजकर्ण होणार नाही. रोज एक चमचा पांढरे तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. हातापायाला घाम येत असेल तर सुपारीचे एक खांड सकाळी व संध्याकाळी खावे. हे पंधरा दिवस खावे.
मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान करा. ध्यान केल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. सकाळी उठल्यावर गरम पाणी प्या. हे पाचनासाठी चांगले असते आणि शरीरातील विषारी पदार्थ यामुळे बाहेर निघतात. दिवसभरात ताजे फळे आणि भाज्या खा. हे पोषक तत्वांनी भरलेले असते आणि आरोग्यासाठी फायदेशीर असते. अभ्यंग तेलाने मालिश करा. नियमित या तेलाने मालिश केल्याने त्वचा निरोगी राहते आणि शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. योग आणि प्राणायाम करा. हे शरीर आणि मनासाठी चांगले असते. यामुळे तणाव कमी होतो आणि ऊर्जा वाढते. जेवणात हळद, जिरे, धने यासारखे मसाले वापरा. हे पाचनासाठी चांगले असते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. रात्री लवकर जेवण करा. रात्रीचे जेवण हलके आणि लवकर करणे चांगले, कारण त्याने झोप चांगली येते. दररोज सात ते आठ तास झोप घ्या. पुरेशी झोप घेतल्याने शरीर आणि मन निरोगी राहते. तुळशी, आले, मध यांचा उपयोग करा. ही नैसर्गिक औषधे आहेत आणि सर्दी, खोकला, पोटदुखी यासारख्या समस्यांसाठी फायदेशीर आहेत. जास्त प्रमाणात पाणी प्या. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. कितीही संपत्ती असली तरी आरोग्य ठीक नसेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. याचा प्रत्यय आपल्याला कोरोना काळात आलेला आहे. आरोग्य ठीक असेल तर आपण भरपूर संपत्ती मिळवू शकतो. त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घ्या.